शुक्रवार दिनांक 29 डिसेंबरच्या रात्रीच्या वेळी सिन्नर शहरातील वावीवेस भागात मोठ्या प्रमाणात गुटखा जप्त. सिन्नर शहरातील वावीवेस भागात संदीप आव्हाड यांच्या पानटपरीत गुटखा विकत असल्याची बातमी सिन्नर पोलिसांना लागताच पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार नवनाथ पवार, समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड यांना रवाना केले असता संदीप आव्हाड यांच्या टपरीची व घराची झडती घेतली असता घरामध्ये तब्बल 46 हजार रुपये किमतीचा गुटखा मिळवून आला. त्यानंतर पोलिसांनी गुटख्याच्या 2 गोण्या व एक पिशवी असा मुद्देमाल ताब्यात घेतला आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे गुटख्यावर बंदी असताना अशा पण टपरीत गुटखा विक्रीसाठी उपलब्ध होतोच कसा असा प्रश्न निर्माण होतो. तालुक्याच्या हद्दीत हा बेकायदेशीर गुटखा उपलब्ध होणे म्हणजे यामागे कुणीतरी मोठी हस्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि बाहेर गावावरून सिन्नरमध्ये गुटखा मोठ्या प्रमाणावर आणतो कोण याचा शोध घेणं गरजेचं आहे. SCNnews साठी यश धनगरसह गणेश शिंदे.